बघू शकतोय मटन आहे, चिकन आहे, ग्रेव्ही आहे.
तो 100 रुपये.
हे 100 वाले.
100 रुपये होगी.
अच्छा, हे पण 100 रुपयाला आहे. अच्छा, 150 रुपयाला. अजून सुरुवात होते 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये. अच्छा, 100 रुपयाला आहे. कोणतेही घ्या यातले 50-50 रुपयावाले. काय प्राइस आहे याची?
150.
लाडू, शेव लाडू आहेत, शेंगदाणे लाडू आहेत, 100 रुपयाला आहे. कोणतीही खेळणी घ्या 120 रुपये. अच्छा, 150 रुपयाला आहे का?
100 रुपयाला.
100 रुपयाला आहे ना? 30 रुपये ना? 30 रुपयाला हा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी दिंडोशी फेस्टिवलला आणि हे फेस्टिवल चालू आहे गोरेगाव ईस्टला ओबेरॉय मॉलच्या समोरच आहे ना, MHB कॉलनीच्या इकडेच चालू आहे. शेवटची तारीख आहे 28 एप्रिल 2024. वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. बघा, हा गेट आहे आणि हे बघा. चला मग आता आपण आज जाऊया आणि सगळ्यात पहिले इकडे बघूया. बघा, हा इकडे आता स्टॉल लागतोय, हा खेळणीचा स्टॉल आहे. इकडे बघा बरेच प्रकारचे ना याच्याकडे ना खेळणी आहेत. काय प्राइस होते याची?
ये 100 रुपये.
अच्छा, 100 रुपयाला आहे. अरे हा गेम दाखव मला. हा बघा, हा गेम खूप मस्त आहे. हा काय प्राइस आहे गेमची?
100 रुपये होगी.
अच्छा, हे पण 100 रुपयाला आहे. अच्छा, हे मॅजिक बुक आहे ना?
हाँ, ये मैजिक बुक है, ये ABCD है, गिनती है, पहाड़ है।
मॅजिक बुक कितीला आहे?
मैजिक बुक 80 रुपये.
अच्छा, 80 रुपयाला आहे. आणि हे
इसमें ABCD है, गिनती है, पहाड़ है, ड्राइंग है, सब है।
ओके.
मैजिक है, मतलब 10 मिनट बाद फिर मिट जाता है.
अच्छा, 10 मिनट बाद फिर मिल जाता है.
हाँ, उसको रिपीट करने का रहता है.
कितने का है?
ये 150 रुपये का है.
अच्छा, 150 रुपये का है क्या? और लेजर लाइट?
150. ये 60 रुपये की लाइट है, लेजर लाइट.
अच्छा, 60 रुपयाला है क्या?
और 300 रुपये वाली लाइट है, बड़ी है वो.
अच्छा, 300 वाली भी बड़ी है क्या? ठीक है, तो अभी सेटअप कर रहा है ना. चले. आणि हे बघा इकडे बॅगचं आहे. क्या प्राइस आहे बॅग की? अच्छा, 100 रुपयाला आहे. हे बघा, हे 100 रुपयाला आहे. और ये वाला? अच्छा, 150 रुपयाला. अरे बडावाला? अच्छा, हे पण 150 रुपयाला आहे. चलो. आणि हे बघा, आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आता बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. हे बघा, इकडे जे स्टॉल आहेत लागलाय ना, इकडे 10 रुपयापासून सुरुवात होते. 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये. हे बघा, 3 प्राइस मध्ये 10 रुपयाला आहे. बघा, हा सेक्शन आहे पूर्ण. आणि 20 रुपये, 30 रुपये. आणि आतमध्ये जाऊया आपण. आतमध्ये हे बघा, हे आपण बघतोय. हे बघा, सगळ्यात पहिले इकडे स्टॉल आहे. हा गोळ्याचा स्टॉल आहे. हा बघा, हा गोळा आहे. कसं आहे, काय प्राइस आहे याची?
30 रुपये.
10 रुपयाला.
30 रुपये.
अच्छा, 30 रुपयाला आहे. ओके, हे 30 रुपयाला आहे. चालेल. आणि हा बघा, हा बॅगचा स्टॉल आहे इकडे. आणि हा इकडे बघतो आपण ज्वेलरीचा स्टॉल आहे. बघा, इथे इयरिंग्स आहेत. हे बघा. आणि काय प्राइस आहे दादा याची?
60 रुपये.
60 रुपयाला आहे काय? आणि हे वाला?
100 रुपये.
अच्छा, 100 रुपयाला आहे.
हे कितने काय?
60.
60 रुपये. आणि इयरिंगची काय प्राइस आहे?
50 रुपये.
हे कितने काय?
सब 50.
हे बी 50.
सब 50.
अच्छा, हे बघा 50 रुपयाला आहे. हे बघा, हे 50-50 वाले आहेत इयरिंग्स, कोणतेही घ्या यातले 50-50 रुपयावाले आहेत. आणि हे बघा, हे बुक फेअर आहे. हे बघा, कोणतेही पुस्तक घ्या 200 रुपयाला आहे. सगळे पुस्तक आहे. हे बघा इकडे हे कार्टूनचे पुस्तक आहेत. हे मराठी सेक्शन आहे हा इकडे पूर्ण. हे बघा, हे सगळं मराठीचं आहेत आणि इकडे जो आहे तो इंग्लिशमध्ये आहे बघा. आणि हे जे आहे हे बॅक कव्हरला आहे ना, म्हणजे स्क्रीन करून देतो. हे बघा, मोबाईलच्या बॅक कव्हरला आहे ना हे.
मोबाईलच्या डायरेक्ट मागे.
हे आता आयफोनचं करतोयस का तू?
आता आयफोनचं काढलं आहे तर दुसरा लावतोय.
काय प्राइस आहे याची?
150.
150 रुपये.
हो, कोणताही मोबाईल.
कोणताही मोबाईल? अच्छा, हे 150 रुपयाला स्क्रीन आहे ना इकडे. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना इकडे, हे बघा बघू शकतात. नमस्कार दादा. हे बघा नमस्कार.
नमस्कार.
यांच्याकडे हे लाडू, शेव लाडू आहेत, शेंगदाणे लाडू आहेत. आणि हे कोणते लाडू आहेत?
खडकडे लाडू.
अच्छा, खडकडे लाडू, शेवाचेच आहेत ते.
शेवाचेच आहेत. शेवाचेच आहेत ते, पण मोठे खडकडे लाडू बोलतात.
काय प्राइस आहे लाडूची?
याचे 70 रुपये.
70 रुपये. आणि हे जे 80 रुपये.
70 रुपये. याचे 80 रुपये.
आणि हे जे 70 रुपये.
70 रुपये. हां,
आणि काजू कसे ते सालेवाले?
हे 240 रुपये.
240 रुपये पाव.
जम्बो पाव नाही, 200 ग्राम.
मग 200 ग्राम आहे. अच्छा, जम्बो साईज आहे ना हे?
स्पेशल कोकणातले गावठी काजू आहेत.
ओके.
हां,
अच्छा, आणि हे कसे विदाऊट सालवाले?
हे 250 रुपये.
हे 250 रुपयाला आहे.
हो, पॉलिशवाले आहेत ते.
हे पॉलिशवाले आहेत.
हो हो.
आणि खाजा कसा आहे?
काजा 50 रुपये.
50 रुपये.
50 रुपये. काजू घेण्यासाठी काय नंबर, तुम्ही नंबर द्या ना.
हो, 9768877147.
चालेल, thank you.
तुम्हाला कन्सेशन मिळेल बिनधास्त तुमच्यासाठी.
अच्छा, कन्सेशन पण मिळेल. अच्छा, thank.
स्वस्त स्वस्त करून आल्यावरती. हा,
<laughs> पण तुम्ही ऑर्डर कसं मुंबईमध्ये पुरं कुठेही ना?
हो, कुठे
कुठेही कुठेही
अच्छा, मुंबईमध्ये
ऑनलाईन ह्याच्यावरती पाठवतो, कुरिअरने पाठवतो.
कुरिअरने
कुरिअरने पाठवतो आणखी
हो, आज आले
पाठवतात ना? मग त्याचे चार्जेस
घरपोच सेवा.
गेले.
काय वेगळे असतात ना?
हां, चार्जेस कुरिअरचे पैसे द्यायचे फक्त.
त्याचे चार्जेस काय वेगळे असतात ना कुरिअर आहे ना?
हो, आणखी ह्याचं काय प्राईस असेल
आणि ऑर्डर म्हणजे कसं, किलो किती, म्हणजे 1 किलो घेतलं किलो म्हणजे घेतात ना तुम्ही 1 किलो असा ऑर्डर?
किलोवरती. हो, किलो किलो. हो हो, बरोबर बरोबर, किलोच्या.
चालेल, thank you. चला, हा बघा हा जो स्टॉल आहे,
बहुत प्रसिद्ध फ्री बाबा गावात.
चालेल. हा बघा हा स्टॉल आहे बिस्किट पापड. अच्छा, टेस्ट पण आहे बघा, टेस्टिंगसाठी पण यांनी ठेवलेलं आहे.
गव्हाचे आहे, तांदळाचे आहे.
काय प्राइस आहे पापड आपलं?
60ला एक, 100ला 2.
अच्छा, 60 रुपयाला एक आहे, 100ला 2 आहे. यातल्या काही घ्या, 60 रुपयाला एक, 100ला 2 आहेत. आणि इकडे बघा खेळणीचा स्टॉल आहे, हा 120 रुपयाला, नो रिटर्न नो एक्सचेंज. यातली कोणतीही खेळणी घ्या, 120 रुपयाला आहे. आणि इकडे बघा आता समोर समोर आहे ज्वेलरीचं आहे. हे बघा इकडे इयरिंग्स एक आहे 10-10 रुपयाला, सेल लागलेला आहे बघा 10-10 रुपयाला. अच्छा, काही घ्या यातला 10 रुपयाला आहे काय? मग ये 10 वाला कौन सा लगा है फिर? अच्छा, बाजू में. ओके, तेरे पास क्या प्राइस है इसका इयरिंग का?
हे कितने वाले आहे? अच्छा, 100 रुपयाला आहे. आणि हे लाल? अच्छा, 100-100 रुपयाला आहे ना. आणि मंगळसूत्र कसे ते? कितना? कितीला आहे? अच्छा, 150 रुपयाला आहे.
150 का.
अच्छा, 150 रुपयाला. आणि हे वाले कसे आहेत?
100 रुपये.
हे 100 वाले आहेत काय? आणि हे बघा इकडे जे लागले ना हे 10-10 रुपयाला आहे. हे बघा. आणि हा बघा हा जो स्टॉल आहे हा मुखवाचा स्टॉल आहे. आता मी तुम्हाला स्टॉल दाखवतो. आणि इकडे जे बघतात आहे ना बघा हा लोणच्याचा स्टॉल आहे. इकडे सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. हे बघा आंबा लोणचं आहे, परत तुम्हाला सांगू मिरचीचं लोणचं आहे, लसूण लोणचं आहे. कसं आहे दादा हे लोणचं? 80 रुपये पाव किलो. आणि हा बघा हा आहे स्टॉल आगरी कट्टा. आणि इकडे बघा नॉनव्हेज आहे. आणि हे बघा नॉनव्हेज आपण बघू शकतोय, मटन आहे, चिकन आहे, ग्रेव्ही आहे, परत खेकड्याचं आहे. हे बघा हे वजरी पाव कसं आहे? जवळा पाव आणि वजरी पाव कसं आहे?
थोडा बहुत 30 रुपये.
30 रुपयाला आहे ना जवळा पाव. सोलकडी कशी आहे?
सोलकडे 50.
50 रुपयाला एक ग्लास आहे ना. चालेल, thank you. हे बघा आणि समोरच स्टॉल आहे टॅटोचा आहे. आणि इकडे बघू शकतो आपण हे बघा पिझ्झा आहे आणि पोटॅटो आहे, बटाट्याचा आहे हा. आणि हे बघा कुल्फी आहे 20 रुपयाला, मावा कुल्फी आहे. हे बघा इकडे आहे नूडल्स आहे. कसं आहे दादा नूडल्सची काय प्राइस आहे? 50 रुपयाला आहे नूडल्स आहेत. आणि हे बघा इथे आता मंचुरियन बनतात आहे. आणि हे बघा कुल्लड पिझ्झा इकडे. हा कुल्लड पिझ्झा कितीला आहे दादा? कुल्लड पिझ्झा 100 रुपयाला आहे ना.
100 रुपयाला.
कुल्लड पिझ्झा 100 रुपयाला आहे. आणि इथं आहे कसं आहे रे, काय प्राइस आहे याची सरबतची? 50 रुपये ना, 50 रुपयाला आहे. आणि हे बघा आतमध्ये जाऊया. बघा हा पूर्ण गेम झोन आहे आणि गेम झोनची प्राइस बघा आपण काय आहे ते. हे बघा हे जे आहे ना हे जम्पिंगचं 30 रुपयाला आहे. प्राइस काय? 30 रुपये ना, 30 रुपयाला हा राऊंड आहे. आणि इकडे हे बघा हे 40 रुपयाला आहे. आणि जो समोर आहे ना तो बघा तो बलूनचा आहे ना, बलूनचं कितीला आहे? 50 रुपयाला आहे. आकाश पाळणा आहे तो 80 रुपयाला आहे. आणि इकडे हे बघा हे पण 80 रुपयाला आहे. हे बघा हे 30 रुपयाला आहे जम्पिंगचं. हे बघा हे पण 80 रुपयाला आहे. सगळ्यांची प्राइस आहे ना दिलेली आहे. बघा हे 60 रुपयाला आहे, जे समोर बघतात ते 60 रुपयाला आहे. हे बघा ट्रेनची काय प्राइस आहे? ट्रेनची राईड कशी आहे? 50 रुपयाला आहे ट्रेनची राईड.
आप ब्लॉगर यूट्यूब चैनल का नाम बताओ, सब्सक्राइब.
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.